तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mi Shetkari YouTube चॅनलमध्ये. तर आज दिनांक 21 मे, तर आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर जाणून घेऊया काय सविस्तर अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला जे आहे सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर तसेच जे आहे सावंतवाडी, पणजी, निपाणी तर या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता जे आपल्याला आज रात्रीला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच जे आपल्याला शेतकरी मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भातील तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये जे आपल्याला कुठेतरी आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. रात्रीच्या सुमारामध्ये मोठ्या पावसाची, जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे कोकण भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज रात्रीच्याला पाहायला मिळेल. नाहीतर इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहील आणि वाऱ्यांचा वेग राहील आणि फक्त हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला मराठवाडा तसेच विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.